उंटवाडी रोडवरील छत्रपती संभाजी महाराज चौकात शिवपुत्र संभाजीराजे यांच्या स्मारकाचे नूतनीकरण करण्यात आले. या स्मारकाच्या पूजन सोहळ्यानिमित्त छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सेनेचे अध्यक्ष करण गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या समारंभास श्री प्रेमासाई महाराज, आमदार सीमा हिरे, देवयानी फरांदे, मनपा आयुक्त मनीषा खत्री, शिवसेना नेते सुनील बागुल, माजी महापौर दशरथ पाटील, छावा क्रांतीवीर सेनेचे महासचिव शिवाजी मोरे, युवक प्रदेश अध्यक्ष शिवा तेलंग, नवनाथ शिंदे उपस्थित होते.
करण गायकर यांनी या सोहळ्याविषयी मनोगत व्यक्त केलं.
छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने गेल्या अनेक दिवसाच्या लढ्याला यश आलं. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचं स्मारक चांगल्या पद्धतीने व्हावं, ते ह्या चौकातून इकडच्या चौकात आणावं, त्याचं सुशोभीकरण करावं आणि संभाजी महाराजांचे विचार आचार या नाशिककरांना दर्शनाच्या माध्यमातून मिळावे यासाठी आम्ही प्रयत्न केले होते. त्याला आमचं यश आलं. नाशिक महानगरपालिकेनेही या स्मारकासाठी चांगली मदत केली असल्यामुळं त्यांच्याही मी मनस्वी आभार मानतो. आणि आजचं हे स्मारक दुग्धाभिषेक सोहळा हा संभाजी महाराजांना अर्पण करून या सोहळ्यासाठी छत्तीसगडचे आमचे गुरुवर्य श्री श्री डॉक्टर प्रेमासाई महाराज, आमचे आदरणीय धर्मवीर सुनील भाऊ बागुल, माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, सीमाताई महेश हिरे, आमदार देवयानीताई फरांदे, DG Suryavanshi, आमच्या छत्रपती घराण्याच्या पवार ताई, या सगळ्यांचीच, सुरेश नाना पवार असतील, या सगळ्या मान्यवरांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या प्रभागाचे नगरसेवक शिवाजी गांगुर्डे यांनी सुद्धा या स्मारकासाठी आम्हाला मदत केली, त्याबद्दल त्यांचे आभार.
प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते स्मारकाचे विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर सर्वांनी शंभूराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. प्रेमासाई महाराज आणि सुनील बागुल यांनी छत्रपतींचा आदर्श जीवनात बाळगावा असे आवाहन केले.
आजच छावावीर क्रांती सेनेच्या वतीने धर्मवीर संभाजीराजे यांच्या पुतळ्याचं
पूजन आणि
पूजन आणि सोहळा आत्ताच पार पडला. माझ्या मताने छत्रपती संभाजी राजांबद्दलचा इतिहास हा आता नाशिककर का, ह्या देशातील प्रत्येक माणसाला माहीत झालेला आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांनी ह्या महाराष्ट्राला मुक्त केलं आणि आज आपण जे सर्वजण जे स्वतंत्रपणे जगतोय, त्यांचं कारणच माननीय छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्याच पायावर पाय ठेवून राजे छत्रपती संभाजी राजे यांचा इतिहास आणि आज त्या पुतळ्याचं दुधाचा अभिषेक करून छावा संघटनेने आज अभिषेक केला आहे. यानंतरही या ठिकाणी अजून मोठ्या पद्धतीचा पुतळा बनवण्याचं काम छावाच्या माध्यमातून होणार आहे. मी छावा संघटनेला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छावा क्रांतिवीर सेना की तरफ से छत्रपति संभाजी महाराज के स्मारक का जो ये नींव रखी गई है, स्मारक की दुधाभिषेक के लिए मैं छत्तीसगढ़ से यहाँ पधारा हूँ और बहुत ही अच्छा नेक कार्य है. देखिए, छत्रपति संभाजी महाराज जो है धर्मवीर तो थे, एक योद्धा भी थे, लेकिन उसके साथ साथ वो हमारी विचारधारा है और विचारधारा को जो है हमें जीवित रखना है, तभी हमारा सनातन धर्म जो है सुरक्षित रहेगा. और इसके लिए जो है ये कार्य किए हैं, इनके लिए मैं बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ और चाहता हूँ कि भविष्य में भी ऐसे ही धार्मिक कार्यों में ये आगे बढ़े, हिंदुत्व को आगे लेकर चले और छत्रपति संभाजी महाराज के और भी स्मारक जो है नासिक में बनाए जाए. बस मेरी यही काम.
या प्रसंगी संगीता सूर्यवंशी, डॉक्टर किरण डोखे, किरण वाघ, अमोल शिंदे, विजय वाहुळे, गिरीश आहेर, प्रवीण पाटील, आबा पाटील, आशिष हिरे, योगेश गांगुर्डे, सविता वाघ, नवनाथ वैराळ उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.